बैठकीदरम्यान छगन भुजबळ येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांचे कामे करायचे आहे करणार आहे. सर्वांना संगे घेऊन कामाला सुरुवात करा, सर्व भुजबळ समर्थकांना केले आवाहन.
बांधवांनो आणि भगिनींनो, जे आता त्यांनी सांगितलं की बनकरांना ते स्वतःच्या शेतात पडले, त्यांच्यामुळे पायाला भरपूर मार लागलेला. त्याचे फोटोसुद्धा त्यांनी मला पाठवले, बोलणंसुद्धा माझं झालं. मी जाणार आहे त्यांना भेटायला. बाकी सगळे आपलं जे आहे ते ठिकठिकाणी व्यवस्थित आहेत, आपल्या ठिकाणावर काही काळजी करू नका. पहिल्यांदा जे आहे मला तुम्हा सगळ्यांचे जे आहे मनपूर्वक आभार मानायचे. ते आभार यासाठी, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही हा येवला लासलगावचा किल्ला लढवला आणि 26-27 हजार मताने तुम्ही मला निवडून दिलं, त्याबद्दल मी तुमचा आभार आहे. खरं म्हणजे कठीण परिस्थिती काही येणार नाही. ठीक आहे. ओबीसीने, सर्व ओबीसी, सर्व दलितांनी, सर्व आदिवासींनी, सर्व मुसलमानांनी, सर्व गुजराती, मारवाडी, सर्व समाजाने, सगळ्यांनी एकवटून काम केलं. पण एकही दुसरं एक लक्षात घेतलं पाहिजे की माझ्यासमोर जे आमचे जे इतर जे मराठा समाजाचे जे लोक उभे राहिले त्यांचे मी विशेष आभार मानतो. बनकरांनापासून या सर्व मंडळीचे आजही त्यांना शिव्या खाव्या लागतात, याला काही कामधंदा नाही, ते लोक आले मग कसं झालं त्या भुजबळाचं, बरं झालं.